Mangrulpir येथील नवीन सोनखास आंबेडकर नगरमध्ये आंबेडकर कॉलनीत फलकाचे अनावरण. प्रतिनिधी पद्मा मोहोळ, छायांकन प्रतिनिधी अतुल उमाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. नवीन सोनखास आंबेडकर नगर मंगरुळपीरमध्ये दिनांक आठ बारा दोन हजार चोवीस रोजी आंबेडकर कॉलनी येथे फलकाचे अनावरण करण्यात आले. त्यासाठी कार्यक्रमाला उपस्थित सरपंच खिराडेताई, उपसरपंच सचिन सुर्वे व तसेच काही कार्यकर्ते हजर होते आणि त्यांच्या या संस्थेचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला आंबेडकर कॉलनी नवीन सोनखासमधील सर्वच बौद्ध उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी सरपंच, उपसरपंच यांनी तेथील रहिवाशांना सर्व सुविधा देण्याचे आश्वासनही दिले. तसेच त्या समाजाकरिता कितपत एकनिष्ठ राहणार याकरिता त्यांना आमच्या विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ यांनी विचारलेले काही प्रश्न तर काय होते आणि काय दिले सरपंचताई यांनी उत्तरे. तसेच रहिवाशांना सर्व सुविधा देण्याचे आश्वासन दिले सरपंच खिराडेताई यांनी. या आश्वासनावर आंबेडकर कॉलनीमधील सर्वच रहिवाशांचे लक्ष. खिराडे मॅडम यांच्या कारकिर्दीमध्ये आपल्याला न्याय मिळणार की नाही असे चर्चासत्रही येथे संपन्न झाले. तर बघूया कोणत्या सुविधा उपलब्ध करून देणार सरपंच खिराडेताई. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. Maharashtra news twenty four लाईव्हकरिता विशेष प्रतिनिधी पद्मा मोहोळ, छायांकन प्रतिनिधी अतुल उमाडे, तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
नमस्कार, Maharashtra news twenty four live मध्ये आपले स्वागत आहे. आपण आलेलो आहोत नवीन सोनखासमध्ये आणि या ठिकाणी आज फलकाचं अनावरण झालेलं आहे.
विशाल भाऊ.
पंधरा वर्षापासून राहणारे लोक आतापर्यंत निराधार होते, आज त्यांना आधार मिळालेला आहे. आणि इथं जे जमलेले लोक आहेत हे सगळेच सरपंच आणि उपसरपंच यांच्या माध्यमामधून आज खरंच लिगली इथले रहिवासी झालेले आहेत आणि त्यांचेच आभार मानण्यासाठी हे इथं सगळेजण जमलेले आहेत. तर इथे जे उपसरपंच, सरपंच आणि सगळे जे गण आहेत तर आपण विचारू त्यांना काही प्रश्न. नमस्कार मॅडम. मॅम, या ठिकाणी जे फलकाचं अनावरण झालेलं आहे, पंधरा वर्षापासून हे लोक राहत आहेत आणि अशा कंडिशनमध्ये राह राहतात की पावसाळ्यामध्ये जे पाणी येते तर हे पाणी या लोकांच्या घरामध्येच दोन महिने या, या पाण्याचा मुक्काम असते. तर आता यांनी अशी आशा लावून बसलेले आहेत की महिला सरपंच आहे आणि महिलांना जाणीव असतं की खरंच आपलं मूलबाळ कसं मोठं झालं पाहिजे आणि त्यांची कशी प्रगती झाली पाहिजे, या लोकांचं हे स्वप्न आहे. तर हे स्वप्न तुमच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण होईल का?
होण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करते आणि माझ्या नियमात जे जे बसते ते ते मी पुरेपूर करण्याचा प्रयत्न करते.
आणि या लोकांच्या या लोकांना मते अ, जे अ, आजचा हा जो प्रोग्राम आहे तर अ, आजच्या कालावधीपासून तर अ, किती दिवसांमध्ये तुम्ही यांना अ, पाणीपट्टी अ, किंवा मग अ, यांचे जे अ, शौचखड्ड्याचे वगैरे जे प्रश्न आहेत, आता तुम्ही बघत आहेत इथं सगळं गटार आहे आणि अ, भीषण अ, रोगाची साथ अ, येण्याची शक्यता आहे, तर अ, याचा विल्हेवाट तुम्ही किती दिवसामध्ये लावाल?
मॅडम, कोणत्याही कामाला काही ना काही कालावधी लागतो ना, एकदम लवकर कसं कोणतीच गोष्ट होत नाही ना. आता कोणतंही काम जर सुरू करतो म्हटलं त्याला तर वेळ काही लागणारच ना, म्हणून मला वेळ लागणार.
ठीक आहे, मॅडमचं म्हणणं आहे की थोडा वेळ लागेल, तर ठीक आहे. अ, इथे उपसरपंच अ, सचिन सुर्वे पण हजर आहेत, आपण त्यांना पण विचारूया काही प्रश्न. अ, नमस्कार सर. अ, यांना अ, सचिन सुर्वे अ, अशा तऱ्हेचे अ, म्हणजे एक अ, ते अशी पर्सनॅलिटी बिलॉंग करतात की सर्वच तळागाळामधले जे लोक आहेत ते त्यांच्याकडे एक आशेचं किरण घेऊन जात असतात आणि सर्वांच्याच प्रॉब्लेमचा सॉल्व्ह ते करतात. तर अ, सर, या ठिकाणी तुम्ही उपस्थित झालेले आहेत, तर एक अ, खूप मोठा आधार या लोकांना वाटतोय, तर अ, तुम्ही या लोकांना कशा तऱ्हेचं सहकार्य कराल?
आमच्या ग्रामपंचायतच्या मार्फत ज्या ज्या काही सुविधा आम्हाला या वस्तीत देता येईल त्या देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू आणि जेवढ्या लवकरात लवकर होईल तेवढ्या लवकरात लवकर आपली या सांडपाण्याची व्यवस्था आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून देऊ.